नमस्कार मित्रांनो, माझी शाळा माझे कार्यालय आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण आज एक वेगळाच विषय या ठिकाणी घेऊन येते की जो कार्यालयीन कामकाजाशी संबंधित आहे. कॅशबुक शिकायचं का? शाळेचा जसा सगळा व्यवहार चालतो, जो आर्थिक लेखाजोखा शाळेचा असतो, शिष्यवृत्तीचा असेल, पगाराचा असेल, दैनंदिन लागणाऱ्या गरजा, त्यासाठी खरेदी जी होती त्या त्या संदर्भातले बिल असतील, या सगळ्यांचं काय त्या ठिकाणी कॅशबुकमध्ये त्याला किर्द आपण असं म्हणतो आणि या किर्दमध्ये सर्व व्यवहाराचा लेखाजोखा आपला असतो. त्याच्याच विषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलकडून या कॅशबुक शिकायचं का याबाबत एक छोटा कोर्स आपण तयार करणार आहोत आणि त्यासाठीच एक व्हॉट्सअप ग्रुप या ठिकाणी तयार केला आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या लिंकवरून तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता, ज्यांना शिकायचं आहे ते. मित्रांनो, काय होतं की नवीन मुख्याध्यापक झालात, नवीन लिपिक झालात किंवा बरेचशी मंडळी अगदी स्वतःहून हे कामं करतात कार्यालयामध्ये, त्यांनी हे केलंच पाहिजे, हा कोर्स केलाच पाहिजे की कुठेतरी आपलं काम या ठिकाणी सुकर होईल, सोप्या पद्धतीनं कसं होईल, हा उद्देश या कोर्स मागचा आहे. तर बघा मित्रांनो, शाळा असली किंवा ज्युनियर कॉलेज असेल त्या ठिकाणी प्रामुख्याने जर आपण विचार केला तर मुख्य खाते किर्द बुक, त्यानंतर टर्म फी किर्द बुक आणि पोषण आहार किर्द बुक असे तीन प्रकारचे कॅशबुक जनरली असतात. ज्युनियर कॉलेज असेल तर यातलं पहिले दोन त्या ठिकाणी कॅशबुक मात्र नक्कीच असतात. हे कॅशबुक आपल्याला काय करावं लागतं की सर्व बँक व्यवहार आणि स्वतः नगदी केलेले व्यवहार यांच्या आधारे या ठिकाणी लिहावं लागतं. आणि हा सगळा व्यवहार कसा असतो, कॅश असतो, रुपयामध्ये या ठिकाणी असतो. तर हे करत असताना बरेचदा काय होतं, आपली घालमेल होते. दैनंदिन कामकाजात आपण या गोष्टीला तेव्हा वेळ देऊ शकत नाही. मग एखाद्यास मार्च एंडच्या वेळेस किंवा मार्च एंड नंतर एकदम आपली धांदलगाई होते आणि अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण होतात. थोड्याफार बाबतीत आपण कन्फ्युज सुद्धा या ठिकाणी होतो. पण काळजी करू नका मित्रांनो, हा कोर्स तुम्ही नक्की करा, जेणेकरून त्याची मदतीनं तुम्हाला अगदी सहज तुम्ही कॅशबुक लिहिणार आहात. तर बघा, आणखी पाहूयात आता की अनुदान असतं, या अनुदानाचा संबंध या कॅशबुकशी येतो. मग अनुदानाचा संबंध आल्यानंतर त्या ठिकाणी बघा, आपल्या समोर जो एक या ठिकाणी स्क्रीनवर जो तुम्हाला आलेख दिसत आहे, या पद्धतीने एक थोडं वर्गीकरण या ठिकाणी तुम्हाला समजण्यासाठी मी करत आहे. जर बघितलं बघितलं शिष्यवृत्ती अनुदान असतं, त्यानंतर असतं वेतनेतर अनुदान आणि वेतन अनुदान. साधारणतः या तीन अनुदानामध्येच आपला सगळा व्यवहार चालतोय. थोडंफार फरकाने एखादं दुसरं अनुदान शाळेला येऊ शकतं. तर या अनुदानाच्या संदर्भानं आपल्याला खर्च आपला होत असतो. तर मग बघा, शिष्यवृत्ती जर आपल्या आली तर ती विद्यार्थ्यांकडे डायव्हर्ट त्या ठिकाणी होते. वेतनेतर अनुदान ज्यामध्ये सत्तर टक्के आणि तीस टक्के खर्च होतो, हा फार महत्वाचा भाग कॅशबुकमध्ये असतो की प्रशासकीय खर्च आणि शालेय खर्च, हा सत्तर टक्के आणि तीस टक्के त्याचं बिलिंग असतं, त्याचे हेड्स असतात. त्या हेड खाली सपोज तुम्ही जर समजा एखादं स्टेशनरी आली तर स्टेशनरीचं हेड वेगळं असतं, झेरॉक्सचं हेड वेगळं असतं, असे विविध हेड या सत्तर टक्के तीस टक्के अनुदानाचे आहेत.
हे सुद्धा आपण या कोर्समध्ये शिकणार आहोत की कोणतं बिल कोणत्या हेड खाली घेतलं म्हणजे ते करेक्ट असतं, कारण भविष्यात याचं ऑडिट या ठिकाणी होतं. आता वेतन अनुदान जर आपण बघितलं तर या वेतन अनुदानामध्ये काय असतं, शिक्षकांचा पगार असतो, त्यामध्ये इतर कपाती असतात, भविष्य निर्वाह निधीची कपात असते, व्यवसाय करायची असते किंवा तुमच्या रेव्हेन्यू स्टॅम्पची सुद्धा असते, इतर बऱ्याचशा कपाती त्याची देवाणघेवाण या वेतन अनुदानामधून होते. या सगळ्यांच्या बाबतीत जर विचार केला आपण तर हा जो खर्च होत असतो शाळेचा, तर हा खर्च जवळपास चेकने या, या ठिकाणी आपण करत असतो. दुसरं जर पाहिलं तर काही काही खर्च, समजा तुम्ही दहा रुपयाचे एखादी झेरॉक्सचं बिल आणलं तर ते नगदी होणार आहे ना, तर काही रक्कम जी आहे ही रोख पद्धतीनं खर्च केली जाते. काही बँक टू बँक व्यवहार होतात, पासबुकातल्या पासबुकात सुद्धा काही व्यवहार त्या ठिकाणी असतात आणि काही उसनवारीचे व्यवहार सुद्धा शालेय कॅशबुकला येताना आढळतात. जर अनुदान नसलं तर अशा वेळेस संस्थेकडून आपण उसनवार घेतो आणि अनुदान आल्यानंतर संस्थेला परत करतो. या पद्धतीचे उसनवारीचे सुद्धा व्यवहार या कॅशबुकमध्ये आढळतात आणि हे व्यवहार जे असतात मित्रांनो, हे आपण या कॅशबुकवर लिहित असतो. हे कॅशबुकचा अर्थ असतो दैनंदिन रोकड वही, ज्याला आपण रोज लिहिल्या गेली पाहिजे. नाही होत शक्य बरेचदा, परंतु ही दैनंदिन वही जी की आपल्या स्क्रीनवर तुमच्या समोर दिसत आहे, याच्या डाव्या बाजूला म्हणजे डाव्या पानावर जमा रकमेच्या रिसिप्टच्या एंट्री येतात आणि उजवं पान जे असतं, उजवी जी बाजू असते त्यावर खर्चाच्या एंट्र्या येतात. आता मागे ज्या पद्धतीने पाहिलं चेक वगैरे सगळं हे अनुदानाचा खर्च, लेखा जोखा आणि या सगळ्याची जी मांडणी असते एकत्रित, त्याला म्हणतो आपण कॅशबुक. हेच आपल्याला या कोर्समध्ये शिकायचं आहे. आणखी बऱ्याचशा गोष्टी आहेत यात, एवढ्यावर होणार नाही. एक संक्षिप्त स्वरूपात तुम्हाला हा कोर्स करण्यासाठी एक थोडक्यातची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि ही एकत्रित मांडणी कशी करायची या संदर्भात काही तयारी असली की जेणेकरून आपल्याला कॅशबुक सोपं जाईल, जेणेकरून आपल्या चुका होणार नाहीत आणि जो ताळमेळ असतो, शेवटचा ताळा जो असतो तो अगदी सहज सोप्या पद्धतीने जुळेल, तुमच्या मनावरचा ताण सुद्धा त्या ठिकाणी कमी होईल. यासाठीच मित्रांनो आपण या ठिकाणी लिहिण्याची सोपी पद्धत या कोर्समध्ये आपण शिकणार आहोत. असा हा कॅशबुकचा एक स्वतंत्र कोर्स माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनल मार्फत मी तुमच्यापर्यंत देणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल लाईक जरूर करा मित्रांनो, आणि आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे आणि ज्यांना कॅशबुक शिकायचं आहे, ज्यांना कॅशबुक माहिती करून घ्यायचं आहे, त्यांनीच या ग्रुपच्या लिंकवरून या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.